नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पाकिस्तान विरोधात आणखी कोणता मोठा निर्णय होतो का याकडे सर्वांचे लक्ष. पाकिस्तानचं पाणी बंद केल्यानंतर आज पंतप्रधान मोदी CCSची दुसरी बैठक घेणार आहेत. या बैठकीसह आज पंतप्रधान मोदी चार महत्त्वाच्या बैठका घेणार असल्याची माहिती मिळते. या बैठकांमध्ये राजकीय, आर्थिक बैठकांचाही समावेश असणार आहे. CCSच्या बैठकीत सुरक्षा संदर्भात बाबींवर विचारविनिमय होणार आहे. सिंधू करार स्थगित केल्यानंतर आतापर्यंतच्या घडामोडीवर बैठकीत मंथन होणार आहे. या बैठकीत पाकिस्तान विरोधात आणखी कोणता मोठा निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. मोदींनी सोमवारी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबत बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मोदींच्या बैठकीआधी राजनाथ सिंह यांनी काश्मीरवरून परतलेल्या सैन्य प्रमुखांसोबत बैठक घेतली होती. या बैठकांसोबतच मोदींनी आतापर्यंत 13 जागतिक नेत्यांशी फोन करून चर्चा केली. जागतिक स्तरावर पाकिस्तानला एकटा पाडण्यासाठी भारताची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पाकच्या पायाखालची जमीन हादरली आहे.